तर हाय गाईज, कसे आहेत तुम्ही सर्व? तर लय दिवसानंतर आपला व्लॉग काढतोय मी, तर लास्टपर्यंत कंटिन्यू राहा. आणि हे बघा, मम्मीने आणले मच्छी.
ऐकतं काय ऐकतं मी काय
एक आम्ही मासा जिता होता तो याच्यात टाकलाय.
सगळी जिते.
सगळीच जितेन ना का? हा पण हलतोय. आणि आम्ही बघवतो दिल दोस्ती दुनियादारी. बघा.
येणारच नाही आता ना आता लवकर.
बाबा उड्या मारतोय.
याला काय बाय
मी तुम्हाला आज आज काय बनवणार आहे ते पण दाखवेन मी तुम्हाला.
यो आता मेंटल आहे एक नंबर.
आज काय बनवशील आई?
चिंबोरी बनवेन आणि बोई सुका.
चिंबोरी बनवणार आहोत आणि तो यो यो बनवणार आहेत, नाव नाही, बोई मासा बनवणार आहोत.
बोय मासा.
आणि चिंबोरी मस्त आम्ही भरणार पण आहोत, ते पण दाखवेन तुम्हाला. तर लास्टपर्यंत बघा आपला व्लॉग, लय मजा येईल आणि खूप दिवसानंतर आलाय, तर नक्कीच बघा. तर काही साफसफाई मीन्स झाडू वगैरे मारून घेतोय. संध्याकाळ झालंय म्हणून, संध्याकाळ झाले म्हणून तर पसारा बघा आणि त्याच्यानंतर बघा किती मस्त चकाचक साफ करते. तर पसारा तर काय नाही, चाय पिलं म्हणून थोडाफार झालाय. सुवन बिवननी घाण केली. चार्जिंगला लावते फोन आणि मग साफसफाई करायला घेते. बेडरूम तर साफच आहे. तर भेटू नंतर. तर गाईज झाले आता आंघोळ वगैरे करून, हेअर पण वॉश केलं मस्त. आता दाखवत तुम्हाला बाहेर सर्व काय करतो. थोबाड इग्नोर करा, कारण की घरी अशीच असतो मी. मम्मी कापते मच्छी आणि इथं आई बनवते चपात्या, मामी भाकऱ्या बनवते. काय काय फिश दाखवू इथं आण. सुवन तुम्हाला फिश दाखवते, थांबा. हा मोठा फिश बाबा.
पिम्मी पिम्मी पिम्मी
पिम्मी पण आहे. तो चिंबोरीला पिम्मी बोलतो गाईस. आणि आमच्याकडे बघा किती मोठा फोकस लावला लाईटीचा, दिसत बी नसेल. ते लग्नाला लावतात ना ते मोठी लाईट लावून ठेवली, कारण की आमच्या घरच्यांना लाईट लागते. तर भेटू थोड्या वेळानं. आता इन्स्टावर टाइमपास करत बसते, रील्स वगैरे बघतोय, मग भेटू नंतर. तर काय आता घेतल्या आईने मच्छी तळाला शायद. लाईटीचा उजेड किती आहे ते फोनमध्ये. तर आमचा मच्छी तळून तळून तवा पण काला झाला. तर गाईस बघा,
चुलीवरती
चुलीवरती मच्छी तळतोय आम्ही. तुम्ही चुलीचं जेवण बघून जेवा, चुलीचं जेवण बघून जेवा.
छान टेस्टी असते. आमच्या आई सांगते टेस्टी असते.
चुलीवरचं जेवण खूप गाईस भारी लागतं. तुम्ही तर जेवतच असाल चुलीवरचं. बाय. मच्छी बघा गाईस.
आणि आमची आई कुकिंग, आईला कुकिंग चॅनल मध्ये घेतलं ना आई, एवढा भारी जेवण बनवलं ना बा.
आणि आईला टाइम नसते, आई मग ती विकायला जाते.
आणि इथं मामी खाते शेंगा, मम्मी बी खाते शेंगा.
मम्मीने काय मम्मी मामीला सोडून देते.
<laughs> मम्मी सोलून देते मामीला शेंगा, शेंगा सोलून देते. काय चाललंय यार तुमचा? तर बघा तल्ले आईने आमची मच्छी लगेच झाली, पण लवकर झाली नाही चुलीवरती लवकर पण होते गाईस म्हणून. पण पेटाला पूर्ण एक दोन तास लावते चूल, कारण की
दहा मिनिटं लागतात पेटाला, एक दोन तास कणाला लागल.
केला पचका मारू लगे पचका मिळते. मम्मी बोललो दोन एक दोन तास लागते आई तर ना आम्ही गाईस एक दोन तासच लागते चूल पेटायला. बघा मच्छी बनतय, पण मला ही वाली मच्छी नाही आवडत. घेतलं आणि चिंबोऱ्या भरायला. आई याच्यान काय काय खरं खरं सांग, काय काय टाकलंय, सगळी रेसिपी दाखवायची आता.
करायचे
हा याच्यान काय काय टाकलेला?
चण्याचं पीठ,
चण्याचं पीठ,
आयु काय आहे?
कांदा,
कांदा, चण्याचं पीठ, कांदा. आणि तुम्ही आता बघा कसा बनवलाय, म्हणजे त्याच्यात बरंच काय बी आहे, पण आता एवढं सांगणार नाही, जाऊ दे.
पिमी.
या सगळ्या भरलेल्या आहेत का?
हम्म.
या सगळ्या चिंबोऱ्या भरलेल्या आहेत गाईस.
आयु काय आहे? आयु काय आहे?
चिंबुरे क्रॅब, क्रॅब, मसाला, हळद, मीठ सर्व आहे त्याच्यामध्ये.
पिमी. पिमी.
त्याच्यात सर्व काय काय आहे.
हम्म.
आणि तिथं आंबट आईने केलं आहे ऑलरेडी, त्याच्यात आता चिंबोऱ्या टाकायच्यात. आणि सोहन बघा, सोनी काय आहे
ही काय आहे?
काय आहे
Cap cap cap.
मग इंग्लिश झाडते, क्रॅप्सच बोल. सगळं भरलेलंच आहे का?
हा, सगळ्या भरलेल्या आहेत.
सर्व भरलेलं आहे.
आई काय बोले ना?
हा, सगळ्या भरलेल्या आहेत.
यो लगे माझ्यासारखी कॉपी करताय. आता
नाही.
हो.
त्याची भाषा तुम्हाला कळली असेल तर कमेंटमध्ये सांगा का यो आता काय बोलू. तर जेवताना भेटू आता जेव. तर गाईस घेतला आता जेवायला. बघा आंबट रस्सा बघा कसला भारी झाला याचा. आणि तळलेली मच्छी थोडी करपले. गाईस झालं जेवण वगैरे, लादी वगैरे पुसून घेतली मस्त बघा. आणि इथं इथलं मोतीचूरचे लाडू खायला आणि मी खाल्लं पण. आणि माझी फेवरेट गेस करा, माझी फेवरेट बर्फी कुठली असेल तर फुल.
खाली लाए आपके लिए। आए वकील साहब।
ही आहे मावा बर्फी, बघू शकता तुम्ही. आणि एकदम मला तर लय आवडते, तुम्ही पण या खायला. खाताना पण बघा आता. बिंदास का सारखी ओव्हर ऍक्टिंग केली.
तिचा का नाव
सो चला भेटू भेटू ना गाईज, आपला व्लॉग इथंच एंड करते मी. जर तुम्हाला व्लॉग बघायला आवडला असेल आणि जर तुम्ही लास्टपर्यंत व्लॉगमध्ये कंटिन्यू असाल तर व्लॉगला लाईक पण करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि असेच नवीन नवीन व्लॉग आणत जाईल मी, तर नक्कीच बघा. आई बघत होती म्हणा. <laughs> तर चला गाईज, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.